पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे रफिक मित्र मंडळाने करंजी फेस्टिवल या कार्यक्रमाचे 2 दिवस आयोजन केले होते. या कार्यक्रमास काल सुरुवात झाली. ग्रामीण भागातील शेतात तसेच मोलमजुरीस जाणाऱ्या महिलांसाठी काल रात्री 8 वाजता उद्धव केपी प्रस्तुत खेळ पैठणीचा हा बहारदार कार्यक्रम झाला. या कार्यक्रमासाठी गावातील तसेच परिसरातील महिलांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. या कार्यक्रमात नृत्य, उखाणे, रिंग आणि चेंडू बादल्यात टाकणे तसेच अनेक मनोरंजनाच्या कार्यक्रमात महिलांनी सहभाग घेऊन खेळाचा आनंद लुटला. या स्पर्धेत सहभागी झालेल्या महिलातून विजयी झालेल्या 5 महिलांना बक्षिसं देण्यात आली. पैठणीचं प्रथम पारितोषिक येथील सौ कावेरी दानवे हिने पटकावलं. तिला यावर्षीची करंजीची राणी हा किताब देण्यात आला. या स्पर्धेतील दुसरे बक्षीस सौ तेजल गायकवाड हिस सोन्याची नथ, तृतीय बक्षीस सौ नंदा अकोलकर यांना मिक्सर, चौथे बक्षीस सौ अश्विनी ससाणे हिला कुकर, तर पाचवे बक्षीस सौ अश्विनी क्षीरसागर हिस चांदीचं नाणं देण्यात आलं. या बक्षिसाबरोबरच अनेक महिलांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. रात्री उशिरा 11 वाजेपर्यंत रंगलेल्या या खेळपैठणीचा कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सौ सोनालीताई प्राजक्त तनपुरे, प्रभावती प्रतापराव ढाकणे, सौ योगिताताई शिवशंकर राजळे, उषाताई कराळे, राहुरीच्या नगरसेविका सौ तनपुरे, सौ कदम, करंजीच्या सरपंच सौ नसीम शेख आदी मान्यवर महिलाबरोबरच शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख रफिक शेख, शिवशंकर राजळे, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आणि सदस्य तसेच गावातील आणि परिसरातील महिला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी रफिक शेख यांनी उपस्थितांचे आभार मानले.